नमस्कार, आज आपण सुकं खोबरं कसं बारीक करायचं, अगदी झटपट काही मिनिटातच किलोभर सुकं खोबरं तुम्ही बारीक करून घेऊ शकता. सण समारंभासाठी असो किंवा मोठ्या प्रमाणात वाटणासाठी सुक्या खोबऱ्याचा वापर केला जातो. तर सुकं खोबरं किसणीवर किसायला खूप वेळ जातो किंवा हात दुखतात, मग ते पटकन असं बारीक करून घेता येत नाही. तर आज आपण काही मिनिटातच सुकं खोबरं अगदी किलोभर सुकं खोबरं आपण बारीक करून घेऊ शकतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सुकं खोबरं कसं बारीक करून घ्यायचं ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये सुकं खोबरं अगदी बारीक असं किसलं गेलेलं आहे. तर हे खोबरं कसं किसायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण सुकं खोबरं अर्धा किलो घेतलेलं आहे. सुकं खोबरं इथे बारीक करतानाच आपण सुकं खोबरं बघून घ्यायचं, म्हणजे काय काय वेळेला काय होतं, बुरशी लागलेली असते किंवा काळपट झालेलं असतं. एकदा पाण्यामध्ये धुवून स्वच्छ घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेलं हे सुकं खोबरं आहे. तर सुकं खोबरं किसायला खूप कठीण जातं, हात दुखतात, त्याच्यामुळे आपण इथे आता सोपी पद्धत बघणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण अगदी कडकडीत असं गरम पाणी घेतलेलं आहे. पातेलं साधारण मोठं घ्यायचं, म्हणजे आपण जे खोबरं आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहोत तर ते बुडल्या गेल्या पाहिजे. पाणी हे कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे सुक्या खोबऱ्याच्या जे आपण सुकं खोबरं आहे ते पटकन नरम होतं. तर इथे आपण 15 ते 20 मिनिटासाठी सुकं खोबरं आपण पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. 15 ते 20 मिनिटानंतर साधारण पाणी थोडंसं गरम आहे, त्याच वेळेला आपण इथे पाहू शकता खोबरं किती नरम झालेलं आहे, अगदी पटकन असे तुकडे होत आहेत. तर इथे पाहू शकता 15 ते 20 मिनिटामध्ये खोबरं छान मऊ असं झालेलं आहे आणि अगदी अलगदपणे असे तुकडे होत आहेत. तर इथे आता आपण सर्व पाण्यामधून हे खोबरं काढून घेणार आहोत आणि खोबरं आपण कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहोत. कॉटनच्या कपड्याने पुसून झाल्यानंतर आपण बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. सुरीने अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे पटकन बारीक होतात. तर इथे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण थोडंसं खोबरं घेऊन अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आपण मिक्सरचा छोटा भांड्याचाच वापर करायचा, म्हणजे पटकन असं बारीक होतं हे खोबरं. तर इथे पाहू शकता काही सेकंदामध्येच हे खोबरं छान बारीक असं झालेलं आहे. तर इथे पाहू शकता काही सेकंदामध्येच छान असं बारीक असं हे खोबरं तयार करून झालेलं आहे. अगदी झटपट तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे सुकं खोबरं तुम्ही बारीक करून घेऊ शकता. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अगदी थोडं थोडं खोबरं घेऊन आपण बारीक करून घ्यायचं आहे. एकदम भरून न घेता थोडं थोडं खोबऱ्याचा वापर करून बारीक असं खोबरं वाटून घ्यायचं आहे. तर इथे सर्व खोबरं आपण बारीक करून झालेलं आहे.
खोबरं बारीक करून झाल्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही हे खोबरं ठेवू शकता. अगदी किलोभर खोबरं तुम्ही अगदी काही मिनटामध्ये असं अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. तुमच्या इथे जर कडकडीत ऊन असेल तर अशा पद्धतीने हे खोबरं बारीक करायचं आणि उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचं. खोबरं वाळवून झाल्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथे मस्त असं बारीक हे खोबरं, सुकं खोबरं आपण बारीक करून झालेलं आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हे खोबरं बारीक करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.